नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते.
तर मंडळी, त्या शेतामध्ये आपला गहू कापणं सुरू आहे. तर म्हटलं आज आता आपण वाडीतला व्हिडिओ काढू म्हटलं. वाडी ही आपल्या शेताला लागूनच आहे, तुम्ही बघू शकता. शेत बाजूचं शेत आपलंच आहे आणि इकडली वाडी हे आपल्या भावाची आहे, म्हणजे आमची नातेवाईकच आहे.
हे आहे वांगे. तर वांग्याची झाडे ब झाडं बघा केली आहे यांनी, म्हणजे उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये लावलेली वाडी आहे ही वांग्याची. आणि हे बटाई वांगे आहे, तुम्हाला दाखवते थांबा. बटाई वांगे कशा प्रकारे असतात हे वाला ना. तर हे बघा, हे बघा, हे बटाई वांगा आहे. थांबा आता मी बघा, हे वांगा आहे आणि खूप गोड अशी भाजी लागते या वांग्याची. याला काटे सुद्धा. आणि हे बघा आपली वाडी अशा प्रकारे आहे. तर आणि आता जवळजवळ एक वाजलेला आहे आणि या आता कसं आमचं सकाळी लवकर निघणं झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे मग आता उशीरच झाला. तर चला म्हटलं आता कुठे जायचं कुठे जायचं, तर आज याच शेतामध्ये आलो आम्ही. आणि हे बघा, हा आहे बैलाचा चारा. तर हे बघा बैला, आपले बैल आहे यांचे. आता आमच्याकडे बैला नाही आहे, तुम्हाला माहीतच आहे, आम्ही ट्रॅक्टरनी करतो शेती, पण आपल्या भाऊच्या वावरात आता बैला आहे. तर बैलांसाठी हे चाऱ्याची सोय करावी लागते वर्षभराची, तर त्यासाठी हे लावलेलं आहे. आणि मंडळी हे बघा आपल्या मागे काय आहे, छोटा छोटा असा हरभरा आहे. तर उन्हाळा आहे तरीसुद्धा छोटा छोटा हरभरा दिसत आहे तुम्हाला. तर हा वापून आलेला आहे, कारण जमीन ही त्यामुळे कसा हा हरभरा असा वापून आलेला आहे. हे बघा, बघा किती छान असा हरभरा वापून आलाय. पहिलेच्या काळामध्ये होता मंडळी, जेव्हा पाण्याची तेवढी सोय नव्हती, त्यामुळे कसं होतं माहिती आहे का, ज्या सीझनचा माल हा त्या सीझनला निघायचा. भेंडी वगैरे बाराही महिने मिळत नव्हती, दिसत नव्हती मार्केटला. पण आताचा काळ हा वेगळा आलेला आहे. आता काहीच असं राहिलेलं नाही आहे की कोणताच माल अशक्य असं राहिलेला नाही आहे पाण्यामुळे. तर बघा आता पाणी केलं तर बघा किती छान असा हरभरा वापून आलाय. आणि हे बघा हा असा तोडून सुद्धा घेतला आहे मी आणि खाऊन सुद्धा घेणार. खूप छान अशी चव आहे हरभऱ्याला. पण आता आणि हरभऱ्याच्या मधामधात काय आहे, कोथिंबीर आहे ही.
बघा ही छान अशी कोथिंबीर सुद्धा वापरून आलेली आहे. मंडळी, आमच्याकडे विदर्भामध्ये याला सांबार असं म्हणतो आम्ही. आणि मी बरेचशा भावा बहिणींना बघितलं आहे तिकडे धाराशिवकडे किंवा तुमचा तो तिकडले जिल्हे आहे, मला वाटते छत्रपती संभाजीनगर, तर त्या जिल्ह्यामध्ये कसं तुमच्याकडे कोथिंबीर असं म्हणतात. तर लाईव्हला मी एकदा सांबार म्हटलं म्हटलं होतं, तर सांबार म्हणजे काय हा प्रश्न केला होता एका भावानी आपल्याला. तर ही बघा कोथिंबीर आहे, पण आमच्याकडे सांबार म्हणतात त्याला, त्याच्यामुळे तोंडात हा सांबारच येतो आपल्या. तर बघा अशा प्रकारचं खूप छान असं शेत आहे. आणि बघा आता मी इथे बसून तुम्हाला दाखवणार आहे, सांग सांगणार आहे एक गोष्ट. तर बघा एक गोष्ट कोणती सांगणार आहे, तर बघा मंडळी, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे सदतीस हजार सबस्क्रायबर हे आपले पूर्ण झाले आहे. तर त्याबद्दल खूप असा आनंद झाला आहे मला. त्या दिवशीच पूर्ण झाले, तर त्या दिवशी काही व्हिडिओ काढायला भेटला नाही, तर चला म्हटलं आज आपल्या व्हिडिओमध्ये ही आनंदाची बातमीसुद्धा देऊन द्यावं म्हटलं. तर खूप छान असं वाटत आहे. थर्टी सेवन के सबस्क्रायबर म्हणजे सदतीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप अभिनंदन, म्हणजे खूप खूप धन्यवाद तुम्हाला मनापासून, कारण हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं आहे. प्रयत्न करणं आमचं काम आहे, पण प्रयत्नांना यश देणं हे तुमचं काम आहे. स्वामीसारखं जसं स्वामी म्हणतात ना की तुम्ही प्रयत्न करत राहा, मी तुमच्या प्रयत्नांना नक्की साथ देईन, तसंच अगदी तुमचं आहे. तुमच्या भरोश्यावर आमचे हे व्हिडिओ असतात. तर मी व्हिडिओ व्हिडिओ खूप छान छान असे काढायचा प्रयत्न करते, पण त्या प्रयत्नांना साथ मात्र तुमची असते आणि तुम्ही साथ दिली त्यामुळे छान असे सबस्क्रायबर पण वाढले आहे. आणि पुन्हा परत भरपूर तुमच्या साथीची गरज आहे, कारण एक लाख सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण करायचे आहे लवकर. तर त्याबद्दल आता झटपटीने मेहनत घेणार आहे मी, खूप मेहनत घेणार आहे आणि तुमच्यासाठी नवनवीन छान छान असे व्हिडिओ काढायचा प्रयत्न करेन. फक्त तुम्ही कमेंट्स करा, जे माझ्या भागात जे पीक होते ते पीक मी दाखवण्याचा तुम्हाला नक्की प्रयत्न करीन. प तशी तुम्ही तशी तुम्ही कमेंट करा, तर मग मी तुम्हाला तस तो व्हिडिओसुद्धा काढणार जसा म्हटलं तसा. तर आता या याच्यामध्ये तर ज आपला चणा आणि गहूच होता आज आजपर्यंत, पण आता लागला आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये आता ही भावाची वाडी आहे, तर त्या भावाची वाडी आहे ही, तर त्या वाडीमध्येच आता आता आम्ही येत जातो म्हटलं. आणि <clears throat> आता भाऊच्या वाडीमध्येच व्हिडिओ काढला आहे मी. तर आपल्या भावाच्या वाडीमध्ये कामसुद्धा सुरू आहे, ते सुद्धा तुम्हाला तुमच्या नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर बघू काम कशाचं सुरू आहे, का सुरू आहे, काय आहे, तर बघू आता समोरच्या व्हिडिओमध्ये कोणतं काम करायचं आहे, काय करायचं आहे. तर पाहू आता आपण.
आणि सगळ्यांना धन्यवाद खूप खूप. बघा मंडळी, परत इकडे कोथिंबीर लावून आहे. तर कोथिंबीरमध्ये कोथिंबीर अशी सरळ अशी लावून आहे. तर ही आहे उन्हाळी कोथिंबीर. उन्हाळ्यामध्ये बाजार हा माल जातो. तर हा माल काही असा पट्टीवर जात नाही, फक्त चिल्लर विकायसाठी जातो. एक गाडीला असं टोपलं बांधलं जाते, भाऊ असं टोपलं बांधते गाडीला आणि जवळच्या शहराच्या ठिकाणी हे घेऊन जाते. आणि ही बघा, ही पाईपलाईन बघा, तुम्हाला दिसतच असेल पाईपलाईन. ही बघा पाईपलाईन कशी लावून आहे बघा. तर हे स्पिंकर आहे पाण्याचे, पाणी करायचं असते कारण उन्हाळा दिवस आहे, पाण्याशिवाय पर्याय नाही, फक्त पाण्यावर यांचं जीवन आहे. उन्हाळ्यात आपल्या माणसाला एवढी तहान लागते तर विचार करा या झाडांचं काय होत असेल. तर पाणी करावं लागते, भरपूर असं पाणी करावं लागते उन्हाळ्यामध्ये पिकाला. बाकी सीझनपेक्षा हिवाळ्यामध्ये तेवढं नसते, पण उन्हाळ्यात भरपूर असं पाणी असते असते. आणि हे बघा, ही पाईपलाईन कुठे अटॅच केलेली आहे तुम्हाला दाखवते. चला, आम्ही आत्ता पाणीसुद्धा पिलेलं आहे तिथलं. तर हे बघा, अशा प्रकारे अशा प्रकारे आपली पाईपलाईन जोडली गेली आहे. आणि ते तिथे बोर मा बोरवेल आहे. तर कोणतीच सोय नाही आहे पाण्याची, तर बोरशिवाय काही उपाय नाही आहे इथे आपल्याला. त्याच्यामुळे इथे बोर मारलेली आहे आणि तुम्हाला बोरवेल दाखवतो या. हो हो. आणि हे बघा मंडळी, आता तहान लागलेली आहे, दुपारची वेळ आहे, त्याच्यामुळे मग आता ही मोटार लावली आहे पाण्याची आणि इथे आम्ही आता पाणी पिऊन घेतलेलं आहे. तर हे बघा, हे आपले काका आहे. तर आता काका तुम्हाला सांगणार आहे किती बोरवेल, किती फूट मारली आहे बोर तुम्ही?
एकशे पाच फूट.
एकशे पाच फूट बोर मारली आहे. पाणी किती याच्यावर लागलं होतं?
हा, वीस फुटापासून.
वीस फुटापासून. आणि किती वर्ष झाले बोरला?
दोन हजार एकमध्ये मारलेला आहे.
दोन हजार. बघा काकांनी माहिती दिली आहे बोरबद्दल. तर दोन हजार एकची यांची बोर आहे आणि एकशे किती म्हटलं, एकशे पाच फूट बोर मारले तरी सुद्धा पाणी पुरते एवढं.
एकशे पाच फूट. पूर्ण पूर्ण सोळा नोजल चालते.
अरे बापरे. बघा काकांचे सोळा नोझल चालतात. या पूर्ण वाडी ही या बोरनीच भिजवली जाते आणि पाणी सुद्धा पुरते असं म्हणता येईल. तर बघा साडेचार इंच, तर बघा साडेचार इंच या बोरला पाणी आहे.
या बोरला साडेचार इंच पाणी आहे.
तर एवढी वाडी ही या एकट्या बोरनी भिजवली जाते तरीसुद्धा पाण्याचा तुटवडा पडत नाही. भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा छान असं व्यवस्थित पाणी चालतंय आणि त्याच पाण्याच्या भरोशावर ही आपली एवढी वाडी आहे. तुम्हाला हिरवाड दिसत असेल बघा, चौफेर असा पसरलेला जवळजवळ चार एकर. तर आता वाडीच म्हणू आपण याला. तर चार एकर वाडी आहे. तर चार एकर वाडीमध्ये छान असं पाणी, म्हणजे या जागेवर खरं म्हटलं तर पाणी आहे भरपूर, कारण एकशे पाच फूट म्हणजे काही खूप झालं नाही, नाही का? जवळजवळ काही भागामध्ये तर असं आहे आपल्या
तीन तीनशे फूट मारून अं, पाणी नाही लागलं लागत.
तीन तीनशे फूट मारून सुद्धा बोरला पाणी लागत नाही. पण बघा यांचं नशीब किती चांगलं आहे आणि ही खारीच तशी आहे, खूप पाणी लागलेलं आहे. एकशे पाच फूट अंतरावर फक्त बोर मारून आहे आणि प्राण पाण्याचा प्रकोप बघा किती आहे, तुम्ही मगाशी बघितला आहे व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे यांचं असं शेत आहे आपलं. तर खूप छान असं म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, पाण्याच्या भरोशावर शेती आहे आता. म्हणजे पहिलेसारखं राहिलं नाही. पहिलेचं कसं होतं माहिती आहे का, फक्त कोरडवाहू राहायचं. एकदा कापूस लावला की तो जोपर्यंत पूर्ण निघत नाही आणि तसंही काही पाणी करायचं पाणी करायचं नाही आणि उत्पन्नही तसं काही निघत नव्हतं. पण आता या पाण्यामुळे उत्पन्नही वाढलं आहे शेतकऱ्यांचं आणि शेतकरी समाधानीसुद्धा आहे या पाण्यामुळे. तर अशा प्रकारे आता आपला आजचा व्हिडिओ झाला. तर व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.